चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण चार अंड्याची भाजी. त्यासाठी घेतलं मी एक टमाटा, तीन कांदे छोटे छोटे, चार अंडी आणि हिरवे वाटाणे, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट. आता हे अंडे आपण फोडून ह्याच्यामध्ये वाफवून घेणार आहोत. हे बघा, चार अंडे छानसं. हे बघा, फेटून घेतले मी हे. आता हे कांदे आपल्याला फक्त चार भाग करायचे ते आणि इकडे पाणी उकळायला ठेवले मी, त्यामध्ये टाकत आहे कड्यामध्ये. टमाट्याचं पण चार भाग करून घ्यायचे, धुवून घेतलं मी अशा पद्धतीने. हे बघा, ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि हे अंडे ह्याच्यामध्ये आपण वाफायला ठेवणार आहोत. हे बघा, एक पाच ते दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, दहा मिनटं झाले, गॅस बंद केला आहे मी. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, मी काढून घेतलं आहे. आता ह्याच्यात टाकणार थोडीशी कोथिंबीर आणि बारीक करून घेणार आहे. आणि हे पण काढून घेणार आहे आता. हे बघा, अशा पद्धतीने हे कट करून घेणार आहे. चौकोन चौकोनी. हे बघा, वाटून घेतले मी हे. ह्याने बघा छानसं वड्या पडलेत. आता आपण मसाला परतून घेणार आहोत. कढई गरम झाली, आता टाकत आहोत आपण अडीच पळ्या तेल. अर्धा चम्मच जिरे टाकते. जिरे छान लाल झालेत. आता टाकत आहोत आपण मसाला, टमाटा आणि कांदा.
त्याच्यात टाकत आहोत अद्रक लसूणची पेस्ट. हे बघा, त्याच्यामध्ये टाकत आहे मी ओले वाटाणे आहेत. हे आपलं मसाला परतून होते, त्यासोबत वाटाणे पण छान परतले जातात. मसाला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. हे बघा, पाच मिनिटं झालेले आहेत, छानसं तेल सुटते साईडला. आता आपण मसाले टाकत आहोत त्यामध्ये. लाल तिखट एक ते दीड चमच, कांदा लसूण मसाला, घरचं काळं मसाला तेही दीड चमच, हळद, धना पावडर एक चमच, हिंग चिमूटभर, मीठ एक चमच. आता आपण मसाला छान परतून घेणार आहोत. हे बघा, मसाला छान परतून झालाय तेल सुटेपर्यंत. हे बघा, साईडला तेल सुटायला लागलं. आता टाकत आहोत आपण हे. हे पण छानसं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आपण कांदा टमाटा वगैरे आपण शिजवून घेतलं ना, ते पाणी नाही टाकून दिलं मी, तेच पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, ह्याच्यात ठेवलेलं मी, दुसरं पाणी नाही टाकले. गरम पण होतं पाणी. हे बघा, अंड्यापासून आपण असं छानशी भाजी तयार केली. असं वाटतंय पनीरचीच भाजी आहे. याला एक पाच मिनटं आपण छानसं उकळी येऊ देणार आहोत आणि भाजी होईल खाण्यासाठी रेडी. नंतर कोथिंबीर टाकणार आहोत.
हे बघा, आपली भाजी झाली रेडी. वास तर खूप छान आला. हे बघा, हे चपाती बरं, भाताबरं, कशाबरोबर पण खा, खूप छान लागते. मी आता बनवणार आहे बिगर तेलाच्या चपात्या, रोट्यासारख्या, ह्यासोबत खायसाठी. हे बघा, आपली भाजी रेडी झाली. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला मग पुढच्या वेळी.